नारायणगाव येथे डिंभा डावा कालवा येथे दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान पोहायला गेलेल्या चार मित्रांपैकी एका मित्राचा कालव्यात पोहताना मृत्यू झाला आहे. श्रेयश नवनाथ डोके, राहणार नारायणगाव, वय वीस वर्ष असे दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. दुपारी चार वाजल्यापासून विविध रेस्क्यू टीम त्याचा शोध घेत होते, परंतु सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गुंजाळवाडी येथे त्याचा मृतदेह आढळून आला आहे. श्रेयसच्या मृत्यूमुळे नारायणगाव परिसरात शोककळा पसरली असून नारायणगाव पोलीस पुढील तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.